मालवणमध्ये निलेश राणेंच्या विरोधात प्रत्यक्ष भाजपमधीलच काही गट सक्रिय असताना शिंदेंनी तिथे सभा घेतली, आपली ताकद लावली आणि अखेर निलेश राणेंनी मालवण नगर परिषद एका हाती जिंकली. विरोधकांवर कराल मात, घाबरण्याची नाही बात, तुमच्या पाठीशी आहे एकनाथ. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मालवणच्या प्रचारसभेत निलेश राणेंना उद्देशून हे विधान केलं होतं. पण ही फक्त मालवणची गोष्ट नाहीये. नुकत्याच झालेल्या राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी भाजपसमोर स्वतःचं बॉसपण सिद्ध केलं आहे. एकशे पस्तीस जागा लढवून चौपन्न जागा जिंकणारा शिंदेंचा हा स्ट्राईक रेट राजकारणात काय संकेत देतोय? आजच्या व्हिडिओत आपण हेच समजून घेणार आहोत. निवडणूक निकालांचं विश्लेषण. राज्यातील या निवडणुकीत महायुतीनं दोनशे सात जागा जिंकून ऐतिहासिक यश मिळवलं आहे. पण यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिंदेंची शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष ठरली आहे. निकालानुसार प्रमुख पक्षांच्या जागा अशा आहेत: भाजप एकशे सतरा जागा, शिवसेना एकनाथ शिंदे चोपन्न जागा, राष्ट्रवादी अजित पवार सदतीस जागा, काँग्रेस अठ्ठावीस जागा, शिवसेना युबीटी नऊ जागा, राष्ट्रवादी शरद पवार सात जागा. या निकालात शिंदेंच्या पक्षानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा तब्बल सहा पटीनं जास्त जागा जिंकल्या आहेत. यशाचं गणित आणि प्रादेशिक वर्चस्व. शिंदेंच्या या यशाचा सक्सेस रेट किती प्रभावी आहे ते आपण या सूत्रानं पाहू शकतो. या चाळीस टक्के स्ट्राईक रेटसह शिंदेंनी सिद्ध केलंय की त्यांचं वर्चस्व फक्त ठाणे किंवा एम एम आर क्षेत्रापुरतं मर्यादित नाही. नाशिकमध्ये त्यांनी अकरापैकी पाच नगरपरिषदा जिंकून स्वतःला सर्वात मोठा पक्ष म्हणून प्रस्थापित केला आहे. जळगाव जिल्ह्यातही सहा जागा जिंकून त्यांनी उत्तर महाराष्ट्रात आपली ताकद दाखवून दिली. याशिवाय रायगड, पालघर आणि कोकण पट्ट्यातही मतदारांनी शिंदेंच्या बाजूनं कौल दिला आहे. भाजपसमोर शिंदेंचं बॉसपण कसे? अनेक ठिकाणी महायुतीमधील मित्रपक्षांमध्येच फ्रेंडली फाईट्स झाल्या. सटाणा, सांगोला, पालघर आणि डहाणूमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपच्या उमेदवारांना शह देत विजय मिळवला. निलेश राणेंचा मालवणमधील विजय हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे, जिथे खुद्द शिंदेंनी लक्ष घालून विजय मिळवून दिला. यामुळे महायुतीमध्ये शिंदेंचे स्थान अधिक भक्कम झाले असून आगामी मोठ्या निवडणुकात ते भाजपसमोर जागा वाटपासाठी अधिक आग्रही राहू शकतात. पंधरा जानेवारीची महानगरपालिका लढाई. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीकडे, ज्यामध्ये मुंबई, पुणे आणि ठाणेसारख्या मोठ्या शहरांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले आहेत, ही शिंदेंसाठी एक नवीन आव्हान असू शकतं. पण नगरपालिकेत मिळवलेला हा आत्मविश्वास शिंदेंना महानगरपालिकेतही फायदेशीर ठरेल का, हे पाहणं रंजक ठरेल. थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदेंनी नगरपालिकेत फक्त विजयच मिळवला नाही, तर खरी शिवसेना ही जनतेच्या पाठिंब्यावरच ठरते हे पुन्हा एकदा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचा हा झंझावात मुंबई महानगरपालिकेतही असाच कायम राहील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.